जबरी चोरीचा बनाव करून लाखांची चोरी झाल्याची फिर्याद देणाराच आरोपी निघाला. या प्रकरणी संगनमताने चोरीचा बनाव करणाऱ्या दोघांवर कामती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामतीतील तेरणा मेडिकलच्या औषध विक्री करणाऱ्या वाहनावरील चालक सैफन सिकंदर सय्यद याने तेवीस डिसेंबर रोजी रात्री औषधे विक्री करून येत असताना कुरुलच्या एम एस सी बी जवळ रिक्षातून आलेल्या तिघांनी सैफन सय्यद यांच्या वाहनाच्या काचेवर दगड मारून डोळ्यात मिरची पूड टाकून औषधी विक्री करून आलेले एक लाख पाच हजार रुपये व त्यांच्या खिशातील वन प्लस मोबाईल असा एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद कामती पोलिसात दिली होती. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपासाची गती वाढवली तेव्हा संशयास्पद काही आढळले नाही. तेव्हा पोलिसांनी तपासाची चक्री उलटी फिरवून फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांच्यामध्ये विसंगती दिसून आली. यापूर्वीही वाहनाच्या अपहारात सैफनवर गुन्हा दाखल झाला होता. अधिक चौकशी केली असता सैफन याने मेहुणा सुलतान उमरचो मुल्ला वय पंचवीस, राहणार मुल्लावस्ती देगाव, तालुका उत्तर Solapur याच्या मदतीने संगनमत करून चोरीचा बनाव केल्याचे कबूल केले. सैफन याला कर्ज झाल्याने असा बनाव केल्याचे पुढे आले. या प्रकरणी आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व शेहेचाळीस हजार रुपये जप्त करण्यात आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे हे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.